ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. महाराष्ट्रातील सर्व मराठा मावळे समाजातील अठरा पगड जाती, बारा बलुतेदार व सर्व जाती धर्मातील मराठा मावळ्यांना जागृत करून त्यांना एकत्र जोडण्याचा उद्देश ठेवून जिजाऊ रथयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर जिजाऊ रथयात्रा राजमाता जिजाऊ यांच्या चारशे सत्तावीसाव्या जन्मोत्सव दिवसापासून म्हणजेच अठरा मार्च दोन हजार पंचवीस ते एक मे दोन हजार पंचवीस राज्यात सर्वत्र फिरणार असल्याचे सांगण्यात आले. या रथयात्रेचे नुकतेच राळेगाव नगरीत आगमन झाले. स्थानिक कृषी बाजार समितीच्या प्रांगणात स्वागत करण्यात आले. सोबतच शिवतीर्थावर मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. यावेळी करण्यात आलेल्या जयघोषाने परिसर दुमदुमला होता. रथयात्रेच्या स्वागतासाठी राळेगाव शहरातील प्रतिष्ठित मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. राळेगाव येथील शिवस्मारक उत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी देखील या रथयात्रेच्या स्वागतासाठी उपस्थित राहून आयोजित कार्यक्रमाची शोभा वाढवली. ही रथयात्रा जिल्ह्यातील राळेगाव, वडकी, वाणी मार्गे जाणार असून रथयात्रेच्या स्वागताची जोरदार तयारी करण्यात येत आहे. राजेश दिघडे, ULAT TAPASANI news, Ralegaon.